तसंच दलिद्र काय सांगावं सांग.
चांगलं बोला दया भाऊ.
अरे होय रे, तुझं करू काय बाबा, काय बोलू नको काय.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे दीपक संघाचे ज्येष्ठ हुरनरी कलाकार, जे की सर्व गोष्टीत पारंपरिक असलेले कलाकार आहेत, त्या आज माझ्यासोबत आहेत. मी सुद्धा दीपक संघाचा सभासद आहे आणि त्यांच्यासोबत
काम केलं
एक कलाकार म्हणून मीही काम केलेलं आहे. दीपक संघाच्या दीपक चौक, जे की तुळजापूर शहरामध्ये भवानी रोडला दीपक चौक आहे, येथे लोकनाट्य पहिले चालत होतं, आता पारंपरिक पद्धतीने ते सध्या बंद आहे.
लोकनाट्याला मस्त
आणि आता महिषासूर मर्दिनीचेही ते सभासद आहेत.
म्हैसासूरमध्ये
दीपक संघमधले जे नाटकामध्ये काम करत होते, बरेचसे कलाकार नाटकात काम करत होते, तेही कलाकार बऱ्याच प्रमाणात आता स्वर्गवासी झालेले आहेत. तसेच आता काही शिल्लक आहेत, ज्येष्ठ आहेत, वयाने जास्त झाल्यामुळं आता दीपक संघामध्ये सुद्धा नाटकं होत नाहीत. आणि कालांतराने आता जी नवीन पिढी आहे, ह्या पिढींना नाटक वगैरे असं काही म्हणजे त्यांना जमत नाही. बघूयात आपण आमचे दयाभाऊ काय म्हणतात. अं, तुमचं पूर्ण नाव?
दयानंद संभाजी रेणके.
बर, आपण राहायला
कसं आहे, मा माझ्या तोंडात दात नाही, थोडंसं उच्चार स्पष्ट येणार नाही काय, हां हां थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्यायचं.
असू द्या, वयामानानुसार होतंय भाऊ असं, तेवढ्या गोष्टी आपण सहन करू.
हां, राहायला ही कसं आमची वासुदेव गल्ली आहे.
वया हा हा
हां, वासुदेव गल्लीत राहतो. हां, इथून आमचं काय दीपक संघ चालू होतं मंडळ.
हा
कसं आहे, पूर्वी कसं आहे, फक्त गावामध्ये सात मंडळ होते आणि त्यावेळेस कसं होतं, लोकनाट्याचं जास्त प्रस्थ होतं. त्यात लोकनाट्यामध्ये फक्त दोनच मंडळ लोकनाट्य करत होते. त्यात एक दीपक संघ आणि पहिले नगर विकास म्हणून होतं, पण आता त्या नगर विकासचं नाव पडलं ते राजा कंपनी. आणि मेळे चालत होते. रणझुंजार, रणझुंजार म्हणजे रणसम्राट, अंबिका मंडळ, कमानवेश, हे अशा पद्धतीनं होतं. ते त्यावेळेस तारका तिकडे भेटत नव्हत्या कार्यक्रमाला. आम्ही लहान होतो त्यावेळेस, पण आम्ही मोठे झाल्यानंतर मी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये लोकनाट्याला पाऊल टाकला. म्हणून तुम्ही त्यावेळेस बारावीला होतो. मग आम्ही ती पहिला नाटक केला घुंगरा चांगला पाटील.
मी काय म्हणतो भाऊ, आज तागायत तुमचं सध्याचं वय काय आहे?
हां, आता सध्या माझं एकोणसाठ चालू आहे, एकोणसाठ साठ चालू आहे.
एकोणसाठ. बरं, तुमच्या वयाचे असे किती कलाकार होते पहिले?
नाही नाही, कसं होतं म्हणजे का, आमच्या वयाचे कलाकार म्हणलं तर आता काही आमच्यापेक्षा मोठे बी होते काय, पण त्यात कसं आमचे मोहन भोसले ती बी वारली, बाळू गवळी ती कसं आहे ती बी वारली.
हा
आता काय मी आहे आणि आमचा दादा म्हणजे संजय पैलवान ते आहे, विनायक साळुंके आहे, मोहन देशमुख आहे, परत नागजी पैलवान, त्याला आम्ही आबा म्हणतो, ते आहेत. आहे आता ते वयाच्या मानाने गेले काय, म्हणजे आता कसं आहे, असे वेगवेगळे रोग निघालेत, शुगर ही ही ह्या प्रमाणामध्ये गेलेत. सध्या आता मी बी कसं आहे, मी फक्त जा दाताने ग्लास मी दातं काढले, पण मला कुठला रोग नाही काय नाही. अजून मी अजून व्यवस्थित आहे, अजून मी कार्यक्रम करण्याच्या मी ह्याच्यामध्ये आहे. आता माझे
तर तुम्ही ह्या जे नाटकामध्ये घुसलात, म्हणजे कला क्षेत्रामध्ये घुसलात, ह्याची आवड तुम्हाला कशी झाली आणि तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला कसा चान्स भेटला, काय म्हणजे सहजासहजी भेटला का त्याच्यामध्ये तुम्हाला असं?
हां हां त्या नाही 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 त्याला आपल्याला थोडंसं कष्ट करावं लागलं. सहजासहजी म्हणजे क भेटलं नाही. त्यात काय झालं माहिती आहे का, मला वाटतं आमच्या आबा हुंडेकरी, मी पहिलं काय करत होतो, तुळजापूर सोडलं मी त्र्याऐंशीला दहावीची परीक्षा देऊन, थोडंसं घरची परिस्थिती जरा थोडंसं विस्कळीत झाली. मग मी त्यावेळेस मिस्त्री काम करत होतो, पण मी खास गणपतीला इथे येत होतो. माझी आई दोन बहिणी लातूरला सोडून तिला येत होतो, कारण का माझी नाटकाची आवड. मी तीन चार वेळेस मी हे केलं, पण ते चान्सच भेटत नव्हता. मग योगायोग असा आला, वाटतं बाई भिड्याची गावठा हे त्याचं नाटक होतं, त्यामध्ये एक
नाही नाही, हे जे होतं नाटक ते आपलं मला वाटतंय आपलं नाटक म्हणजे बंद व्हायच्या एक शेवटच्या पासून दुसरा काहीतरी होता.
नाही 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 नाही
आणि बाई भिड्याची गावठाक याच्यामध्ये मीही होतो तुमच्यासोबत, तुमच्यासोबत मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं जे ते नाही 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 तो हा
हां ते अर्धा अर्धवट झाला नाटक. बरोबर बरोबर, अर्धवट झाला, पावसामुळे ते अर्धवट झाला. ते मला वाटतं हे हे काय कडी लावा काय ते यांचं नाटक होतं ते, आपले ते लेखक.
हा नाही नाही, सुरुवातीला तुम्ही कसं नाटकात आलात, म्हणजे कसं,
सुरुवातीच सुरुवातीचं काय झालं माहिती का, जे पात्र होतं शेटजीचं मारवाड्याचं, मग ते आमचे खंडू इंगळे इंगळे म्हणून होते, काय वयस्कर वय झालं, पण ते अर्ध्यातून त्यांनी सोडलं.
म्हणजे हा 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 हा
मग आम्ही आबा म्हणतो, आबा हुंडेकरी वारलीची बी, अरे म्हणजे आता ही पात्र करणार कोण, नाटक तर तीन चार दिवसावर आला, एवढं पाठांतर तर व्हायला पाहिजे, कारण मेन पात्र होतं ते शेटजीचं, म्हणजे एक विलन टाईपच होतं ते.
हा हम्म.
ते मी दोन तीन वर्षे दोन तीन वर्ष गावसर दोन तीन वर्ष चकरा मारत होतो नाटकासाठी. मग मी काय करायचं, नाटकासाठी लातूरून यायचं, इथं इथं घर वगैरे सगळं होतं. मग काय करायचं, मग ते माझा मित्र आहे लक्ष्मीकांत साळुंके, म्हणजे आम्ही त्याला गोटन म्हणतो, फोटोग्राफर. मग त्याच्यापाशी मी प्रॅक्टिस झाली संध्याकाळी की त्याच्यापाशी रातभर गणपती करत होतो.
फक्त जेवणासाठी दोन टायमाच्या, कारण आपलं काही ते घरनाचं दान नव्हतं, काय नव्हतं, जायचं कोणाकडं.
हा.
आता ते चुलता चुलते वगैरे, पण ते परिस्थिती थोड्याशा नाजूकच होत्या, त्यांना त्रास देणं आपल्याला जमत नाही. म्हणून काय करलं मी, ते आमचं गोठण सांगत होते त्याच्यापेक्षा रातभर गणपती करायचे आणि परत नंतर बाकीचं नंतर बघायचं आपलं नाटकाचं, गणपतीचं, डान्सचं. कारण त्यावेळेस आम्ही काय करू, डान्स वगैरे ब बसवत होतो गणपतीला. एकोणीसशे त्र्याण्णवला असंच झालं, आम्ही पहिल्यांदा म्हणजे लेझिम डान्स बसवला होता.
म्हणजे तुम्ही एकोणीसशे त्र्याण्णवला जो काय प्रलयकारी भूकंप झाला म्हणजे त्याचा तुम्ही अनुभव घेतलेला आहे.
हां हां नाही नाही मी काय झालं माहिती का, म्हणजे मला एवढा शॉर्ट झाला, मी आजारी पडलो.
आणि मला वाटतं मी मी पण त्यावेळेस साधारण एक सहावी ते सातवीला असेल त्यावेळेस.
आम्ही काय केलं माहिती का, हां नाही माझं त्यावेळेस फोटोशूट होतं ना.
हा.
हां काय झालं, आणि ती डान्स बसवला होता आणि अचानक भूकंप झाला. ती काय झालं एकदमच घरी आलो मी काय, त्यावेळेस आमची कमानीशी म्हणजे मिरवणूक आली होती.
हा.
मग मला त्रास झाला तर म्हणलं मी जागरण आणि हे ना तर महिनाभर जमलेलो होतो, मी घरी आलो आणि एकदम भूकंप झाला. भूकंप झाला आणि पण पोलीस गाडी आली, वरून आले पत्रे वगैरे असं थरथर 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 करायला लागले. आणि जमिनीवर झोपल्यामुळं खाली खळखळ करायला, म्हणजे काय भानगड आहे.
हा. हा.
मग त्या आमच्या चुलतीला लवकर उठायची सवय होती,
हा.
ती उठली होती तीनला आणि ती एकदम पडली, चिरकली. अरे म्हणजे काय भानगड आहे. मग परत पोलीस यायला आली, पोलीस गाडी आली, भूकंप आला घराच्या बाहेर व्हा, भूकंप आला घराच्या बाहेर व्हा. आम्हाला काहीच कळलं काय करावं काय नाही. परत नंतर आम्ही काय केलं, आमचे जे मित्र कंपनी सगळे, आमचे सुनील दिवटे, नागजी पैलवान, नागेश पैलवान, काय आमचा बा बाप्पा म्हणून बालाजी कदम, आता टी व्ही वारलं काय, हे काय केलं आम्ही सगळ्या अख्ख्या गल्लीमध्ये फिरलो, त्या लोकांसाठी कपडे, जेवण हे केलं आणि टेम्पो गेला आहे तिकडं सासूला जायसाठी. पण मला एकदमच थंड वाजून आली, काहीच कळणार. मग हे कसं आहे, सुनील दिवटे माझा जिगर दोस्त, कारण लहानपणापासून आम्ही यारी दोस्ताना काय, तर मला भावड्या म्हणला तू घरी जा, घरी जाऊन झोप म्हणला, परेशान होशील, एक तर पाऊस चालू आहे, पाऊस चालू होता त्यावेळेस काय, आणि शरद पवार नुकतेच चालले होते भूकंप झाले त्याला, आणि त्यावेळेस आम्ही इथून निघालो होतो.
हा.
पण
आणि आपण आपल्या दीपक संघाचे जे काय नाटकं वगैरे होत होते आपली, त्याच्यामध्ये आपण जे नाटक करत होतो तो तमाशा प्रधान होता.
हं हो. हा, तमाशा प्रधान होता, लोकनाट्य.
तमाशा प्रधान लोकनाट्य.
हा, लोकनाट्य तमाशा प्रधान.
हा.
हा,
आणि तुमच्या भूमिका नेमक्या कोणत्या कोणत्या असायच्या?
मी कॉमेडीचं काम करत होतो.
कॉमेडी. बर.
तसं मी हिजड्याचं बी काम केलं काय, कारण कसं आहे, पहिलं मला ते काम भेटावं म्हणून मी त्याही पद्धतीने केलं.
हा हा हा
मग त्यावेळेस कसं होतं, त्या कॉमेडीला आमचे दत्ता तेलंग आणि महादेव देवकर हे परफेक्ट होतं, पण ती गेल्याशिवाय आम्हाला ती काम <laughs> भेटत होतं ना.
हा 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 हा
मग परत नंतर त्यांनी रिटायरमेंट घेतली.
हा
मग परत नंतर आमचं बाळू पांडुरंग गवळी हा माझा मित्र,
हा ही तुमची हरियाणाची जोडी.
हा हऱ्या जोडी, हा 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 फेमस झाली जोडी आमची.
हा, तुमची फेमस झालेली जोडी दोघांची. हा
आणि परत नंतर मला वाटतं एकोणीसशे पंच्याण्णवला हे घुंगरा गंगा पाटील हे बसवलं आम्ही काय.
हा हा
मग ते कसं तीन कॉमेडी पात्र होते.
हा
मग माझं कसं आहे, कंटिन्यू मार्काचं पात्र राहायचं,
हा
नावी गावातला उचापाती करणारा माणूस.
हा हा तो कॉमेडी म्हणत होता.
हा
आणि तो म्हणजे जो होता ते त्याच्याकडे काम फक्त एकच, इकडची उचापत करणे, तिकडे करणे, लावालावी करणे, ह्याचं त्याला त्याच्याला सांगणे, हे त्याचं काम होतं.
बेवडा. हा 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 हा.
म्हणजे हे तुमच्या पात्रातलं काम. हा
आणि कसं आहे, पाटलाबरोबर जायचं तमाशाला, नाचायचं, लावणीला, ह्याला त्याला, हे म्हणजे अशा पद्धतीचे कार्यक्रम होते.
हा
म्हणजे कॉमेडी करायचं काय, एक विनोद,
हा बर. आत
लोकांचंही मनोरंजन.
आत्तापर्यंत तुमच्या सोबत जे तुम्ही आत्ता जेवढे एवढे नाटकं केले, तुम्ही जेवढे डान्स बसवले, तुम्ही गण गणपतीच्या एवढ्या मिरवणुकीमध्ये मिरवणुकी केल्या, ह्याच्यामध्ये तुमच्यासोबत नाटकामध्ये कॉमेडीचे पात्र करणारे असे किती कलाकार होऊन गेले आज तागायत तुमच्यापासून?
हा, मिळून केलं बुवा. हा, नागाला डान्स. ते आमच्या अगोदर माझे चुलते होते
हा
रमेश रेणके, कलादाप्त काय, आणि त्यांना ती नोकरी लागल्या म्हणजे शिक्षण म्हणून नोकरी लागले.
हा हा
त्याच्यानंतर मग ही महादेव देवकर आणि आपले दत्ता तेलंग, आणि त्यांच्यानंतर मी दयानंद रेणके आणि बाळू गवळी, हे दोघंच.
हा हा
परत काय नंतर तिथून परत आमचा नाटकच बंद झाला, कारण ही प्रसारमाध्यम आल्यामुळं.
त्याच्यानंतर तुमचा दो माझ्या हिशोबानं एक चार नाटकं तरी झाले.
नाही नाही जास्त झाली ना.
आणि नंतरचे जे की बाबा मी तुमच्यासोबत आलो, तुमच्यासोबत मी चार नाटकात काम केलेलं आहे.
हां हां झाले झाले. हां हां हो ना. हां,
मला वाटतंय मी सुरुवात केलेली आहे बाई बिडेची आणि गावटाक्याचे, इथून मी तुमच्यासोबत सुरुवात केली.
गावटाक्याचं. हा, त्यात
आणि माझ्यासोबत कोण कोण होतं बघा, दिलीप जळके होते, उ उमेश पैलवान होते, परत आपलं अ, सिद्धेश्वर जळके होते, न परत आपलं सिद्धेश्वर जळके पण होता.
दिलीप जळके हाजीर हो. हा, जळके होता. नाही नाही सिद्धेश्वर जळके नाही, नाही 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 त्याचं काय नाव त्याचं, दोन नंबरचा भाऊ त्याचं वारला ते, हां रामेश्वर जळके, हां हां
आठवा तो ना रा रामेश्वर जळके, रामेश्वर जळके पण होते, सिद्धेश्वर जळके होते. परत आपलं कंदारे नाही नागजी पैलवान होते, त्यांना आपण आबा म्हणतो, ते होते.
नागजी पैलवान, नागजी पैलवान, हां संजय पैलवान म्हणजे दादा,
संजय संजय भाऊ पैलवान होते, देवीदास भाऊ कांबळे होते, की जे की मी सर्वांना म्हणजे सर्वांना मी भाऊच म्हणतो.
देवीदास कांबळे, नाही.
आणि आमचे जे मंडळाचे जेवढी काही सभासद आहेत ते सर्व ज्येष्ठ कलावंतांना भाऊच म्हणतात, बरोबर आहे. त्याच्यामध्ये आपले इंगवे, खंडू इंगवे होते, जे काय आता बरेचसे कलाकार आता माझ्या सोबतीचे, भाऊच्या सोबतीचे बरेचसे कलाकार आता नाही आहेत आमच्यासोबत, वयाच्या मानाने किंवा काही अंतर्गत बाबीमुळं एक्सपायर वगैरे झालेले आहेत.
खंड ख खंडू गिवे गेले ते वयाच्या मानाने गेले ते. परत राजकुमार रुचकरी
राजभाऊ रोचकरी.
याच होते. परत मोहन भोसले खास पाटलाचं काम करणार,
माझा माझा शेवटचा अनुभव म्हणजे आमचा एक नाटक होता, त्या नाटकाचं नाव आता लक्षात नाही. त्याच्यामध्ये माझ्याकडे शाहीरचं काम होतं.
ते
शाहीरचं काम झालं, अर्धा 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 नाटक झाला.
अर्धा नाटक झाला, एक अंक झाला की पाऊस आला त्याच्यामुळे नाही ते काय म्हणतं काय काय ती माझ्या लक्षात येणं बघ ते.
यो योगायोगाने पाऊस, हा पाऊस आला योगायोगाने, आणि पावसामुळं आपला नाटक काय
त्यात परत माझा भाऊ होता सतीश रेणके,
आपला हा माझे मित्र सतीश भाऊ रेणके होते.
ती बरी कृष्णात पात्र करा घनगळवला, हा
हा कृष्णाचं गणगवळण, कृष्णाचं पात्र, बऱ्याचशा आपण कॉमेडी भूमिका केल्या आहेत
हम्म
आजच्या युगात. नाटक सर हा
केलं जेवढं आपल्याला देणं होतं जनतेला ते दिलं. कारण काय होतं त्यावेळेस प्रसार माध्यम नव्हतं, काय नव्हतं, आणि करमणूक म्हणजे एवढंच होतं.
हा आणि नाटक म्हणलं की पब्लिक ही तसं भरभरून यायचं.
हा कारण कसं आहे खेड्यापाड्यात सगळे बैलगाडीने यायची, सगळे जागा पुरायची नाही, पाऊस असो थंडी असो.
हा कोण थंडी आहे, हा
कारण कसं आहे हे काही तर म्हणजे वेगळं भेटतं ना. आणि कसं आता हे लोकनाट्यातून आम्ही लोकनाट्य करायचं, काही तर आमच्या तोंडातून चांगलं जातं, त्या लोकांना तेवढा ते अनुभव येतो, समजा का.
हा पण आपले जे हा आपले जी नाटकं होती सगळी तमाशा प्रधान, तमाशा प्रधान लोकनाट्य.
लो लोकनाट्य हा तमाशा प्रधान. माझ्या वडिलापासून ते मला वाटतं एकोणीसशे त्रेसष्टपासून ते चालू होतं काय
हा हा
ते.
तुम्ही आतापर्यंत एवढ्या नाटकांनी काम केलं, तुम्हाला सगळ्यात सगळ्यात आवडता आणि फुल कॉमेडी नाटक कोणता?
हो घुंगरात रंगला पाटील.
घुंगरात रंगला.
पाटील
नेमका याचा अर्थ काय?
काय सांगायचं तुम्हाला, पाटील असतो
हा, त्या काळातला, आजचा नाही.
त्याच काळात ही गावगुंड,
हा, त्या काळातला. हा हा
अत्याचार करणे,
हा
बाया माणसावर अत्याचार करणे, बाया उचलून घेऊन जाणे, हे अशा प्रकारचं होतं ते
हा पण नाटकी स्वरूपात फक्त, नाटकी, प्रत्यक्षात नाही, फक्त नाटकी स्वरूपात.
नाटकी स्वरूपात. हे कसं आहे आपण फक्त काय हां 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 असं आहे.
हा हा
आणि आम्ही आतापर्यंत जी नाटकं केले ही केडी पाटलांचे केले, त्यांचे लोकनाट्य भरपूर.
हा हा
परत फकीरा,
हम्म.
फकीरा ही अण्णाभाऊ साठे यांचं नाटक,
हा
नंबर एक नाटक. परत कर्णिका साहेबाची हे के डी पाटलाचे. सगळ्यात जास्त नाटकं केले आम्ही के डी पाटलाचे.
हा सगळे सगळे तुमचे तीन अंकी नाटकं,
काय हां, सगळे तीन अंकी, हां, लावणी वगैरे,
सर्व तीन अंकी. आणि विशेष म्हणजे इन्स्ट्रुमेंट वाजवून होते, लाईव्ह लाईव्ह म्युझिकचे असलेले होते.
हां, लाईव्ह. हां, ते आमचं कसं होतं, नाही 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 त्यावेळेस नव्हतंच ना, एवढं काय नव्हतंच ना.
हा, की रेकॉर्डिंग वगैरे नव्हती, म्हणजे रेकॉर्डिंगचा.
अरे टी व्हीच नव्हती तर रेकॉर्डिंग कुठली आली,
हा, नाही नाही, आता काही लोक गाणे लावतात आणि त्याच्यावर डान्स वगैरे होतो, पण पण आपलं तसं नव्हतं की आपले लाईव्ह गाणे असायचे, पाठीमागं गायक वाद्य वाजवायचे.
ते आता झालं ते आता. हां, ते आम्हाला कसं, हां, ते राम भोसले म्हणून होते जोशाचे सोलापूरचे, ते आम्हाला गायक आणि पेटीवादक, आणि दत्ता बाबरे हे ढोलकी वादक फिक्स.
हा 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 फिक्स होते. हा
त्यांना सांगा न सांगा, नाही बी तुम्ही नाटक केला तर त्यांना ते मानधन वर्षाला द्यावंच लागत होतं आम्हाला,
हा हम्म. हा हा
असं होतं ते. आणि परत नंतर आपण महिषासूरमर्दिनीचे बी आता आतापर्यंत डान्स केले, हे केले, हे सगळे डान्स केले.
लाईव्ह म्युझिक आणि लाईव्ह गाण्यामध्ये.
हां, वादन, गायन आणि डान्सिंग.
हा हा रे रेडी रेडीमेड म्युझिकवर नाही.
नाही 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 रेडीमेड आता रेडीमेड आत्ता चालू झालं.
हा
आणि मला तर वाटतं महाराष्ट्रामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये ही लोककलेचं हे आम्हीच चालू केलं.
हा हा
पहिलं फेस्टिवल घेतलं आम्ही तुळजापूरला एकोणीसशे नव्याण्णवला.
हा हा
म्हणजे ही लोककला म्हणजे काय आहे ही सगळ्याला माहिती व्हावं.
बरं, तुम्ही आता आजच्या नवीन पिढीच्या जी तरुण वर्ग आहे यांना कलेच्या बाबतीत तुम्ही काय संदेश द्याल?
हां, हे बघा, हे कसं आहे तुम्हाला सांगू का, ह्या लेकरांनी जपायला पाहिजे. ही ज्वलंत कला आहे आणि लोककला सध्या महत्त्वाचं आहे. आता काय झालं माहिती का, पूर्वी वासुदेव यायचा घरी सकाळ सकाळी, परत पिंगळा हे यायचे, परत ती मरगामा म्हणून राहायचे ही यायचे. पण आताच्या सध्याच्या लेकरांना ही माहीत नाही. आता काय माहीत झाले, फक्त जे टी व्हीच्या ह्या प्रसार माध्यमामध्ये जी बघ बघतात ते तेवढंच माहिती आहे. पण ही ओरिजिनल कला आहे. वासुदेव म्हणजे हा श्रीकृष्ण अवतार, ह्याला कोळवणी पंत म्हणतात.
हा हा
हे कसं आहे, याला कोळोनी पंत मानतात. हे श्रीकृष्णाचा अवतार आहे, यादव कुळ म्हणतात त्याला.
हां हां
आता ती बघायला भेटे ना. आता आपलं काय प्रसार माध्यमातून टी व्हीवर एवढंच, नाही तर मग आता ते एक फेस्टिवल आता कॉलेज कार्यक्रम घेते, मग त्याच्यामध्ये कसं होतं, सगळं पुरुष वेशातच राहायचं, बाई लेडीजचं बी काम असतं तर पुरुषच राहायचा, पण त्या पद्धतीने ते मेकअप राहायचं. आणि त्यावेळेस आम्ही त्याला काय म्हणतो, खडीचं मेकअप.
म्हणजे पुरुष स्त्रीचं पण पात्र, स्त्री हां नंबर एक.
हां, स्त्री पात्र करणार पण नंबर एक करणार, डान्स वगैरे बोलणं करणं वगैरे सगळं हां कळत नव्हतं.
हां, म्हणजे पुरुष आणि स्त्रीमधला फरकच कळत नव्हता, अशा अशा पद्धतीने मेकअप असायचा.
हां, आता मी आम्ही आता आमचं महिषासूरमध्ये ग्रुप होता, मग आम्ही ते देवीचं पात्र आमचा, आम्ही त्याला लल्ला म्हणतो म्हणतो पण ते नागेश माने
हम्म.
शंभर टक्के त्याला जबरदस्त काम करा देवीचं.
दिवी जबरदस्त देवीसारखा ते लुक असायचा त्याचा.
हां, मला कमीत कमी त्याला एक ते दीड तास लागायचं मेकअप करायला.
हां, तुम्ही मेकअपचंही काम करून देत होता का?
हां, मेकअपचे काम करतो मी सगळं.
हां
आवड मी काय सांगलं, हर होणारी कलाकार मी,
हां.
कुठं आपण नाही. कोरसला मला कोरस, गाण्या म्हणलं गाण्याला, डान्सला म्हणलं डान्सला, मेकअप म्हणलं मेकअपला, कॉमेडी म्हणलं कॉमेडीला. ही असं माझ्या मंचामध्ये माझं का कार्य होते.
हम्म. तुळजापुरीतील लोककलावंत जे की एक तमाशा प्रधान नाटकामध्ये तीन अंकी पात लोकनाट्य त्याच्यामध्ये का जे कॉमेडीचं फुल कॉमेडी करायचं असेल, मेकअप असेल, लावणी डान्स असेल, याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीत कमी नसणारे आमचे कलावंत आहेत.
लोकनाट्य आणि कॉमेडी, कॉमेडी असो, मेक मेकअप असो किंवा लावणी डान्स असो, काही कुठं कमी नाही.
तर योगायोग आहे की मी सहज जाता जाता रोडनी चाललो असता मला दयानंद भाऊ रेणके हे दिसले आणि वाटलं की बाबा आज त्यांचा आपण काहीतरी एक व्हिडिओ करावा. सुरुवातीला वाटलं की एक टाइमपास म्हणून व्हिडिओ करावा, पण नंतर काय डोक्यात आलं काय माहीत नाही, पण दयाभाऊ संग एक चांगल्या प्रकारचा मी त्यांच्यासोबतही काम केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर राहून मग आम्हाला चांगला अनुभव आलेला आहे.
एक अनुभव
आणि एका कलाकाराची योगायोगानं मुलाखत घ्यायचं मला प्रसंग आला, योग आला, त्याबद्दल मी दयाभाऊचे, आमच्या ज्यांनी आम्हाला ला मोठं केलं ते दीपक संघचे सर्व सभासद, आजी माजी ज्येष्ठ सर्व सभासदांच्या कृपाआशीर्वादाने आज आम्ही आहोत आणि आम्हाला बरेचसे लोक अजूनही ओळखतात.
योग आला.
त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. आपल्याला जर माझे चॅनल आवडले तर आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.